नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
भारतीय जनता युवा मोर्चातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त लातूरमध्ये भव्य रक्तदान शिबीर, सेवा पंधरवड्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे यांची माहिती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजयुमोच्या वतीने सेवा पंधरवडा आयोजित केला आहे. त्यानिमित्त आज एकोणीस सप्टेंबर रोजी संजीवनी ब्लड बँकेच्या सहकार्याने स्वामी विवेकानंद चौक लातूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळाचे प्रमोद गुडे, अरुण जाधव यांच्या मंडळात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन भाजप शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या अध्यक्ष- अध्यक्षतेखाली लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक गणेश कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजू भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष तथा आयोजक ॲडव्होकेट गणेश गोमचळे, मंडल अध्यक्ष अरुण जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळ अध्यक्ष अरुण जाधव, सरचिटणीस गजेंद्र बोकन, भाजयुमोचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी पिंपळे, आकाश बजाज, अरुण ढवळे, राहुल भुतडा, विनय जागते, शीतल पाटील, संतोष तिवारी, पांडुरंग बोडके, बबलू जुगलकिशोर, काकासाहेब चौगुले, अमित पोतदार, दुर्गेश चव्हाण, लखन कावळे, आकाश जाधव, यशवंत कदम, सूर्य राजपूत, किशोर कवडे, विशाल सावंत आदींनी परिश्रम घेतले.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच्या निमित्तानं आज सु- सर्वप्रथम स्वामी विवेकानंद चौक येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यानंतर सलग अन्न अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे, त्याच्यानंतर स्वच्छतेचा कार्यक्रम होणार आहे. असे विविध कार्यक्रम भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं लातूर शहर अंतर्गत राबविण्यात येणार आहेत. रक्तदान शिबिर निमित्त या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय देवदास भाऊ काळे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून आजची उपस्थिती लातूरचे तहसीलदार तांदळे साहेब, सौदागरजी तांदळे साहेब व ट्रॅफिकचे लातूर शहरचे प्रमुख माननीय कदम साहेब हे दोघंही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.